नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
माजी D Y S P Shirish Jadhav यांनी दाखवले न संपणारं तीर्थ. शिरीष जाधव, D Y S P, विभागीय तक्रार निवारण अधिकारी, नाशिक यांनी न संपणारं तीर्थ हात चालाकी करून असे अनेक प्रयोग करून दाखवले आहेत. त्यांनी अनेक ठिकाणी हे प्रयोग करून दाखवले आहेत. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचे अभिनंदन केलं जात आहे. त्यामुळे मनोरंजन आणि अंधश्रद्धा याच्यावर जनतेने किती विश्वास ठेवावा ते या प्रयोगातून सिद्ध होते. जनतेला जागृत करण्याचं काम शिरीष जाधव, माजी डी वाय एस पी करत असतात. बघा न संपणारं तीर्थ. प्रतिनिधी यशवंत शिरसाट, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.